Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन सेना शहापूर तालुका अध्यक्षपदी रविंद्र चंद्रकांत जाधव तर शहापूर तालुका अल्पसंख्याक अध्यक्षपदी शाहिद सादिक शेख यांची निवड. नुकताच शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी भिवंडी येथे रिपब्लिकन सेनेचा दलित मुस्लिम एकता मेळावा पार पडला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तथा रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, ठाणे जिल्हा प्रभारी माया कांबळे, नितीन जाधव, सचिव सुमित गांगुर्डे, कार्याध्यक्ष शुभम जगताप, संपर्क प्रमुख अनुराग पवार, संघटक ओंकार पेडे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात माया कांबळे यांच्या पुढाकाराने शहापूर तालुक्यातील रवींद्र चंद्रकांत जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी रवींद्र चंद्रकांत जाधव यांची शहापूर तालुका अध्यक्षपदी तर दीपकेश उबाळे यांची शहापूर तालुका युवा अध्यक्ष तसेच शाहिद सादिक शेख यांची शहापूर तालुका अल्पसंख्याक अध्यक्षपदी निवड केली.
शहापूर तालुक्यामध्ये रवींद्र चंद्रकांत जाधव यांना शहापूर तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर शाहिद शेख यांना अल्पसंख्याक सेलचा आपण अध्यक्ष बनवलेला आहे शहापूर तालुक्याचा. आणि मला पूर्ण उमेद आहे की कार्यकर्ते अत्यंत तरुण आहेत, अत्यंत लढाऊ आहेत आणि त्यांना राजकीय अनुभव आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन सेना शहापूरमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने ते वाढवतील आणि जनमानसाचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती हात घालून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील. त्याचबरोबर आता इलेक्शन येतात, त्या इलेक्शनमध्ये सुद्धा शहापूर तालुक्यामध्ये आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने आहे. त्या लोकांना सर्वांना विश्वासात घेऊन शहापूर तालुक्यामध्ये चे कार्यकर्ते, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते सत्तेमध्ये जातील ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.